नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आलो आहोत आणि राहुल शेठ घुसळे यांच्या गोठ्यावर आहोत. आणि राहुल शेठ घुसळे यांची गाडी आत्ताच खाली झालेली आहे. पाहत आहे, गिरगायची गाडी आत्ताच खाली झालेली आहे आणि काही गिरायकांनी खरेदी केलेली आहेत. ते गाडी घेऊन आलेली आहेत गाय न्यायसाठी आणि काही गिराईक खरेदीसाठी आलेले आहेत. आपण पाहू शकता, आपण राहुल शेठ घुसळे यांच्या गोठ्यावर आलो होता आता आणि गोठ्यावर किती गिराईक पाहत आहे. अशा पद्धतीचे गाई त्यांच्याकडे आलेले आहेत आणि गाई खरेदीसाठी गिराईक आलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण वाळकी या परिसरात आलो आहोत आणि राहुल शेठ घोसळे यांच्या गोठ्यावर आहोत. आज त्यांच्याकडे गिर गाय किती आहेत राहुल शेठ गिर गाय?
आपल्याकडे 14-15 आहेत आज.
आज 14-15 गिर गाय त्यांच्याकडे आणि गाडी उतरली.
आता एक लॉट उतरला एवढ्यात. गाडी आता आली ना, तेवढं तुम समोरच गाडी आहे.
हा, आज विकायला किती आहे सध्या?
आज सगळ्याच विकायला 14-15 यातले 2-3 कालच्या ज्या गाडीतल्या होत्या उरले फक्त दिलेल्या गाय बाकीच्या.
दर काय राहील बरं सुरुवात?
दर आपल्याकडं 35-40 पासून स्टार्ट आहे, तर 70, 80, 90 पर्यंत आहेत गाई.
स्टार्ट आहे. आज हे सर्व पब्लिक खरेदीला आलेत का?
हो.
पाहत आहे मित्रांनो, बॅक साईडला हे सगळे खरेदीसाठी आलेले आहेत आणि आपणास खरेदी करायचं असेल तर व्हिडिओचा आनंद घ्या.
आता बोला ना.
राहुल शेठ, पाहुणे कुठे आले आहेत खरेदीवाले?
मिरजगावच्या खाली गाव आहे त्यांचं प्रॉपर हिंगणी.
हिंगणीचे आहेत का?
हो.
किती घेतल्यात तुम्ही?
त्यांना 3 गाई दिल्या दुधाच्या वेलेल्या.
3 गाय दिलेत का ह्या?
हो.
काय दराने दिल्यात राहुल शेठ?
त्यांनाच विचारा.
हा, 70,000 ह्या 3 गाय घेतल्यात का?
70,000 घेतले.
हो, नाही ही एक मधली नाही, त्या पलीकडे 2 मोठ्या आणि ही एक मोठी.
ही एक आणि ह्या 2 का?
हो. हा.
पाहता मित्रांनो, या 2 गाई आणि कडेची एक गाय. खाली काय आहे त्यांच्या?
2 गायांना खाली कारवड आणि 1 किलो गोरा आहे.
राहुल शेठ, इतर गाय कशा दराच्या आहेत?
हा बोला ना. बाकीचे आहेत 50, 55, 60.
अजून कोणी खरेदी केलेत का?
अजून नाही, अजून चालू आहे. आत्ताच गाडी एवढ्यात उतरली, पहिलीच भवानी आहे.
मालक, तुम्ही गाय घेतल्या, कशा वाटल्या गाय?
गाय एकदम खात्रीशीर वाटलं आणि पहिली पण मी गाय घेऊन गेलो होतो.
यांनी अजून एक गाय नेली.
हा, तर व्यवहाराच्या बाबतीत एकदम खात्री आणि दुसरी गोष्ट म्हणजे गॅरंटीचा व्यवहार
गॅरंटीचा व्यवहार होतो.
गॅरंटी.
होतो. सगळी गॅरंटी राहुल शेठ देतात, त्याची काही अडचण येत नाही. आणि कोणताही प्रॉब्लेम आला तरी ती रिटर्न घ्यायची तयारी कॅश ठेवतात ते परत आपल्याकडे.
मित्रांनो पाहता, ही एक गाय खरेदी केलेली आहे त्यांनी. हिच्या खाली काय आहे राहुल शेठ? चालू का?
कारवड.
पाहताय,
तिच्या खाली कारवड आहे, तिच्या खाली फक्त गोर आहे.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी. कोणत्या गायचा व्यवहार झाला?
शेगायचा.
कसा झाला?
55,000 रुपये दिले. खाली कारवडे दिला, वेलेले एक चौथा पाचवा दिवस आहे.
55,000. कोणत्या गावचे आहेत मालक?
पाहुणे बोला ना, पाहुणे या.
हो, इकडे आहे मिस्टर, मिस्टर इकडे.
नाव घ्या.
कोणत्या गावचे आहेत मालक?
गुमरी पिंपरी.
बोमरी पिंपरी. ही गाय घेतली का?
हा.
कितीला घेतली?
ती इकडची 2 नंबर.
55ला.
हो हो.
रोख व्यवहार झाला का?
पुढे घ्या, पुढे घ्या थोडे.
राहुल शेठ, या गायचं काय होईल?
हा. शेगायची 1,10,000 रुपये सांगतोय.
1,10,000. या वरात बसले हो.
हो, थोडेफार होतील.
दुधाचं काय होईल गायचं?
दुधाला मागच्या हातात 16 लिटर पिळले त्यांनी.
16 लिटर पिळलेली आहे.
गाय पण पूर्ण मोठ्या मापाची.
हा, आता काय गॅरंटी देत आहे दुधाची?
आता 16 लिटर, 15-16 लिटर जे मागच्या हाताला पिळे. जास्त गाय दूध देईल, आपण 16 लिटर गॅरंटी देतोय. आणि गाय 100% दूध देणार, प्युअर गिर मध्ये आणि एकदम मोठ्या मापाची, एकदम शांत समाधान.
दाताला कशी राहुल शेठ?
दाताला हवारेल नाही अजून.
हवारेल नाही का?
हो, एकदम शांत समाधान. नाही कवळी गाय अजून.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर राहुल शेठ यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलाय. फायनल काय होईल राहुल शेटीचं?
1 लाख रुपये घ्यायचे फायनल.
1 लाख रुपये फायनल.
कालपासून ही कालच्या गाडीतली आहे, याला 90,000 रुपये मागणी झाली कालपासून.
झालेली मागणी.
हो.
टाइम 4000.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर खूप मोठ्या प्रमाणात राहुल शेठ यांच्याकडे उपलब्ध आहेत.
एकच मिनिट, पाणी पिऊन आलोय. काय सांगायचं असं कोरडा पुर आला मला.
पाहताय, गाई खरेदी करायची असतील तर त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. आज गोठ्यात इतक्या गायी आहेत त्यांच्याकडे, काही विक्री झाल्यात, काही शिल्लक आहेत.
हॅलो,
राहुल शेठ, हा चौथा व्यवहार झाला यांचा.
बोला. चौथा व्यवहार यांनाच गाय दिली चौथी मोठ्या मापाची.
कितीला दिली ती?
ही गाय 71,500 रुपये दिली.
71,500ला.
हो, गाय पण क्वालिटी आहे.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर राहुल शेठ यांच्याकडे फुल गॅरंटी असते.
12 ते 14 लिटर दरम्यान दूध देईल.
राहुल शेठ, काय काय गॅरंटी असते सांगा ना.
हा, आपल्याकडे सडमुखी अंगपडी गायने दूध काढून द्यायची. परत गाय दुधाची गॅरंटी राहते आपल्याकडे.
राहुल शेठ, गॅरंटी कशाची असते?
हा, सडमुखी अंगपडी गायने धार काढून द्यायची आणि दुधाची 4 बोलीत आपण राहतो.
हा, काही जर प्रॉब्लेम आला तर तुम्हाला किती दिवसात तुम्हाला कळवावं लागेल?
रिटर्नच्या बोलीत आपण 2-3 दिवसात कळवायचा प्रॉब्लेम आला.
2 ते 3 दिवसात कळवलं.
ज्या दिवशी प्रॉब्लेम त्या दिवशी कळवायचं, मग आम्ही त्याच्यावर निर्णय घेतो लगेच.
हा, जर नाही कळवलं तर ती जबाबदारी त्यांची राहते का?
हा हा, त्यांची राहील. 15 आणि 20 दिवसांनी सांगितल्यानंतर नाही काही होऊ शकत असा विषय.
तर 15 ते 20 दिवसांनी सांगितलं, एक तर विक्रीचा माल असतो आपला, आणि काही प्रॉब्लेम आला तर 15 दिवसानंतर मग तर गाय खराब झालेली असते किंवा प्रॉब्लेम वाढलेला असतो, त्यानंतर अडचण निर्माण होते.
विक्रीचा माल असतो आपला, काही घरी ठेवायचा माल नाही. हा हो हो, तेच ना तेच ना. हो,
म्हणले
आज सगळ्या 15 गाय आहेत, 14-15 गाय आहेत.
त्यापैकी किती गेल्यात?
याच्यापैकी 9 गाय गेल्या, 6 गाय बाकी आहेत फक्त.
6 गाय. कोणत्या कोणत्या शिल्लक आहेत त्या?
हो, आता ही एक शिल्लक आहे.
ही गाभण आहे, एक 8 ते 10 दिवस कच्ची आहे.
हा, हिचं काय होईल?
आताच गाडीतून उतरली. ही आपण हिचे 60,000 सांगतोय, पण एक 50-52 हजार रुपये फायनल व्यवहार करू.
हा हा हा, हिचं
त्याच्यानंतर ही एक आहे, ही पण दुसऱ्यांदा आहे. गाय दमलेल्या आहेत गाडीत आल्यामुळं.
हा, बसू दे बसू दे बसू दे.
उठा ना, उठा, बघू ना गाय तर बघू. त्याला प्युअर गिर मध्ये.
हा, हिचं काय होईल राहुल शेठ?
ह्या गायचे आपण 65,000 रुपये सांगतो, पण 60,000 रुपये देऊ गाय. हो.
60,000 देत आहे.
आता दुधाची जर 10 ते 12 लिटरच्या दरम्यान दूध दिली.
दुधाच काय होईल? हिचं काय होईल?
हिला एक 10 ते 12 दिवस टाइम आहे दुसऱ्यांदा खाली व्हायला.
किंमत काय होईल?
किंमत आपण 65,000 रुपये सांगतो, 55,000 रुपये देऊ.
हा, ही मोठी गाय
ही मोठी गाय आता तुमच्या समोरच दिली.
कसा व्यवहार झाला हिचा?
ही गायची आपण 1,11,000 रुपये सांगत होतो, 1,01,000 रुपयाला काय दिली. ही 1,000 15-16.
1,01,000 काय. गाय कुठे गेली ती?
ही गाय नाशिकला गेली, गोदा फार्म म्हणून आहे, त्यांचं म्हशीचा मोठा फार्म आहे, त्या फार्म मध्ये गाय गेली.
हा चाल. या गायचं?
ही गाय आपण 12 लिटर पिळून दिली आणि तर थोडं वय जास्त आहे तिसऱ्या वेताची, त्याच्यामुळे त्यांना 45,000 रुपयाला फायनल दिली आपण.
चल, त्या गायचं काय म्हणलं?
आणि ही गाय एक पहिलं वेलेली आहे, आता ताजी वेलेली आहे.
हा,
तिला खाली कारवड आहे. ही गाय आपण ही एक गाय बाकी आहे, हिचे आपण 60,000 सांगतो, 55,000 रुपये आपण
यावर राहुल शेठ हिचं काय म्हणले?
कोणती वेलेली आहे ही.
हा, वेलेली.
ही आपण नांदेडला दिली, आता गाडीत भरायची गाडी येऊन उभा आहे.
हा हा,
ही आपण 55,000 रुपयाला पोच दिली याला नांदेडमध्ये.
55,000. आणि कालोडीच काय सांगितलं?
हे कारवडीचे आपण 27,000 रुपये सांगतो, एकदम प्युअर मध्ये लागवडीच्या मापाची.
7. फायनल काय होईल?
फायनल 25,000 रुपये देऊ आपण.
25,000.
हो.
या गायचं?
ही एक गाय आहे, अंगद सर ढाकणे म्हणून आमचे मित्र आहेत गेवराईचे, त्यांना दिलेली आपण हे.
हा हा, ये कितीला दिली?
ही 51,000 रुपये दिली त्यांना. हो.
51,000 दिली. पुढल्या गायचं?
आणि ही गाय जी आहे आपण जी गॅरंटी दिली ती ही गाय फेल निघाली, आपण ही रिटर्न घेतलेली.
हा, मित्रांनो काही अडचण आली तर गाय डायरेक्ट बदली करून देतात.
हो. हा, ही गाय रिटर्न घेतलेली आपण.
हा, या गायचं काय सांगितलं?
ही गाय आत्ताच गाडीतून उतरली, एक 10 ते 12 दिवस कच्ची आहे, पहिल्याच येताला आहे.
हा
हिचे आपण 50,000 रुपये सांगतो, 45,000 रुपयाला फायनल व्यवहार करू.
हा, कांक्रेज
आणि कॉन्क्रीट एक 8 महिन्याची चेक करून आहे.
काय होईल तिचं?
ती फायनल आपल्याला 40,000 रुपये घ्यायची तिचे.
एक महिना टाइम आहे तिला.
हो, एक महिना टाइम.
हा, हिचं
आणि याला पण एक महिना टाइम आहे, प्युअर गिर मध्ये. ही तिसऱ्या वेताला खाली व्हायला आहे. हिचे आपण 55,000 रुपये सांगतोय.
55,000 सांगतोय. व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
आणि हो, आणि ही एक कारवड आहे.
कालवडीच काय सांगितलं?
कारवडीचे 20,000 रुपये सांगतोय, 15,000 रुपये फायनल देऊ.
20,000. व्यवहारात बसल्यावर 15,000त होईल.
हो.
मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील,
आणि दुसरा विषय असा की उन्हाळा चालू झाला, एक 15 ते 20 दिवसापासून एक 5 ते 7 हजार रुपयाने रेट मला घ्यायलाही वाढलेत आणि द्यायलाही वाढलेत.
हा मग साधारण घ्यायची असेल आता गाय तर 35,000च्या पुढे.
असं आहे. हो, रेंज थोडीशी वाढलेली आहे म्हशीची आणि ह्या गिर गायांची रेंज सध्या वाढलेली आहे.
तर तुम्हाला गाय खरेदी करायची असतील तर राहुल शेठ यांना कॉन्टॅक्ट करा आणि अशा पद्धतीच्या गाई खरेदी करा.
हो.
राहुल शेठ, तुम्ही दुसरी शाखा खोलली कोल्हापूरला असं आम्हाला कळाले, तर तिथे किती गाय असतात तुमच्या?
नमस्कार. कोल्हापूरमध्ये. हो. 8 ते 10 गाई असतात.
हे कोल्हापूरचे तुमचे पार्टनर.
हे मित्र आहेत आमचे. हो.
सर तुमची ओळख सांगा ना.
नाव संतोष पाटील, कोल्हापूर जिल्हा, शिरूर तालुका. शिरूर तालुक्यामध्ये अब्दुललाट गाव.
किती गाय असतात तुमच्याकडे?
असतात 8-9, 8-9 गाय असतात.
आठवड्याला 8-9 गाय तुम्ही उपलब्ध करून देणार, टॉप क्वालिटीच्या गिर गाय.
हां.
आपल्याकडे कोल्हापूर त्या जे पलीकडला भाग आहे, कोकण जातो त्या भागातून, चिपळूण वगैरे त्या भागातून लोकांना यायला जमत नाही, सांगली, त्या लोकांसाठी आपण यांच्याकडे गायांची व्यवस्था केलेली आहे.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची, सातारा, उस्मानाबाद या परिसरातील लोकांना गाय खरेदी करायचं असेल तर यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला गिर गाय उपलब्ध होऊन जाते.
अब्दुल्ला. नंबर.
नंबर सांगा मला.
नंबर 9822187180.